नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत गुरुपुष्यामृताचे महत्त्व, गुरुपुष्यामृत दिवशी फुलवातीची ही सेवा केल्यामुळे आपणास धनसमृद्धी व सुखसंपदा प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र हे 27 नक्षत्रापैकी एक महत्त्वाचे नक्षत्र आहे. गुरुपुष्य योग हा मुख्य मानला जातो. या शुभयोगात केलेले कार्य यशस्वी होते. यामुळे बहुतांश लोक गुरुपुष्य योगात आपले नवीन कार्य सुरू करतात. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा ग्रहांच्या राशी बदलण्याव्यतिरिक्त शुभ नक्षत्राचा विशेष संयोग येतो, याचा परिणाम सर्व राशीवर होतो. या दिवशी काही विशेष उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. जीवनातील संकटावर आपण मात करू शकतो. तर मंडळी, हिंदू धर्म मान्यतेनुसार या नक्षत्रात धन आणि वैभवाची देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी आणि रविवारी येतो तेव्हा त्याला अनुक्रमे गुरुपुष्यामृत योग आणि रवी पुष्यामृत योग म्हणतात. हे दोन्ही योग धनत्रयोदशी आणि चैत्र प्रतिपदेसारखे शुभ आहेत. या योगात माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्यास सकारात्मक फळ पाहायला मिळते. गुरुपुष्यामृत योग या दिवशी करावयाची सेवा कोणती ती पाहूयात. गुरुपुष्यामृत योग असलेल्या दिवशी एक चांदीचा दिवा विकत आणावा. आधीच घरात असेल ते सुद्धा वापरला तरी चालतो. शक्य नसेल तर हरकत नाही, अन्य कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही वापरू शकता. गुरुपुष्यामृत मुहूर्तावर सायंकाळी देवासमोर एक फुलवात लावावी व सर्व संकट दूर व्हावी म्हणून प्रार्थना करावी. दुसऱ्या दिवशी त्याच वेळी 2 फुलवात लावायचे आहेत. तिसऱ्या दिवशी अशाच प्रकारे 3 फुलवात लावायचं आहे. चौथ्या दिवशी 4 फुलवात, पाचव्या दिवशी 5 फुलवाती लावायच्या आहेत. अशाच प्रकारे 6, 7, 8, 9, 10, 11 अशा प्रकारे 11 दिवस रोज एक एक फुलवात वाढवायची आहे. जशी फुलवात वाढेल तसेच आपल्या घरात सुखशांती समृद्धी येत राहील. 11 फुलवाती झाल्या तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 12व्या दिवशी 10 फुलवाती लावायच्या आहेत. तर अशाच प्रकारे उतरती फुलवात आपणास लावायची आहे. त्यानंतर 9 फुलवाती लावायची आहेत. नंतर 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि शेवटच्या दिवशी एक फुलवात लावायची आहे. तर मंडळी, आपण पहिल्या दिवशी एक फुलवात लावलेली आहे तर शेवटच्या दिवशी सुद्धा एकच फुलवात लावायची आहे. अशा प्रकारे उतरत्या क्रमाने आपणास फुलवाती कमी करायच्या आहेत. असे केल्यामुळे घरात धनलक्ष्मीचे आगमन होईल. धनाची इच्छा असणाऱ्यांना धन प्राप्त होईल. उत्तम आरोग्य प्राप्त होईल. नोकरी व्यवसाय संबंधी अनेक समस्या दूर होतील.
किंवा तुमचे पैसे अडकलेले आहेत, कोणी तुमचे पैसे घेतलेले आहेत ते परत करत नाहीत, तर या उपायामुळे ते पैसे तुम्हाला परत मिळतील. किंवा कोणतं तुमचं काम खूप दिवसापासून अटकलेलं आहे, ते काम पूर्णच होत नाही, ते या उपायामुळे मार्गी लागेल. अशा अनेक समस्यावर गुरुपुष्यामृत दिवशी अनेक समस्यावर एकमेव ही फुलवातीची सेवा आपणास फलदायी ठरणार आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.